आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातून नक्षलवादाचा बीमोड होईल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाची त्यात महत्त्वाची भूमिका असेल, असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आज ब्राझीलमध्ये साओ पावलो इथं पंधराव्या ब्रिक्स कृषीमंत्री बैठकीत सहभागी होणार. चालू वर्षात भारताची अर्थव्यवस्था साडेसहा टक्के दरानं वाढणार असल्याचा U N C T A डीचा अहवाल. यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध उद्योगपती कुमारमंगलम बिर्ला यांना जाहीर. आणि नेपाळमध्ये अवैधरित्या सोनं चांदीची विक्री करणाऱ्या नऊ भारतीयांना काल काठमांडूमध्ये अटक. पुढच्या वर्षी मार्च अखेरीपर्यंत देशातून नक्षलवादाचा बीमोड होईल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाची त्यात महत्त्वाची भूमिका असेल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. मध्य प्रदेशात नीमच इथं केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या शहाऐंशीव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सीआरपीएफच्या कोब्रा बटालियननं नक्षलविरोधी मोहिमांमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली आहे, असं ते म्हणाले. विविध मोहिमांमध्ये सीआरपीएफचे दोन हजार दोनशे चौसष्ट जवान शहीद झाल्याचं सांगून त्यांनी शहीदांना आदरांजली वाहिली. विशेष कामगिरी बजावणाऱ्या जवानांना केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते शौर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. अमित शहा यांनी शहीद स्थळावर पुष्पचक्र अर्पण केलं, तसंच सीआरपीएफ दलाच्या संचलनाची मानवंदना स्वीकारली. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव आणि सीआरपीएफचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंग कार्यक्रमाला उपस्थित होते. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान आज ब्राझीलमध्ये साओ पावलो इथं पंधराव्या ब्रिक्स कृषी मंत्री बैठकीत सहभागी होणार आहेत. या बैठकीत ब्रिक्स देशांमधील सहकार्य, नवोन्मेष आणि व्यापारामार्फत शाश्वत कृषी तंत्राला प्रोत्साहन देण्याविषयी चर्चा होईल, असं कृषी मंत्रालयानं एका पत्रकात म्हटलं आहे. या दौऱ्यात कृषीमंत्री चौहान ब्राझीलचे कृषीमंत्री कार्लोस फावेरो तसेच कृषी विकास आणि कुटुंब शेती मंत्री लुईस टिक्सेरा यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. ब्राझीलमधल्या कृषी संलग्न व्यापारात सहभागी कंपन्यांशी देखील ते चर्चा करतील. तिथल्या भारतीय दूतावासात एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत ते वृक्षारोपण करणार असून साओ पावलो इथल्या भारतीय समुदायाशीही ते संवाद साधणार आहेत. गेल्या आर्थिक वर्षात भारताची स्मार्टफोन्सची निर्यात विक्रमी पातळीवर पोहोचली आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली आहे. भारतातून सर्वात जास्त निर्यात होणाऱ्या पहिल्या दहा उत्पादनांमध्ये आता स्मार्टफोनची गणना होत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. उत्पादनावर आधारित प्रोत्साहन देण्याच्या सरकारच्या योजनेमुळे या क्षेत्रात रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर झाल्याचं त्यांनी सांगितलं.
जगभरात मंदीचं सावट असतानाही या वर्षात भारताची अर्थव्यवस्था मात्र साडेसहा टक्के दराने वाढणार असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघाच्या व्यापार आणि विकास अहवालात म्हटलं आहे. विकासाला चालना देणारा खर्च आणि वित्तीय धोरणामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठं पाठबळ मिळत असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. याच काळात चीनची अर्थव्यवस्था चार पूर्णांक चार दशांश टक्के दराने वाढत असून अमेरिकेची आणि युरोपियन महासंघाची अर्थव्यवस्था एक टक्के दराने वाढत आहे. फ्रान्स, जर्मनी आणि इटलीच्या अर्थव्यवस्था एका टक्क्याहून कमी दराने वाढत असून जपानच्या वाढीचा दर अर्ध्या टक्क्यापर्यंत खाली येऊ शकतो, असं या अहवालात म्हटलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या वाढीव आयात शुल्कामुळे जगभरातील व्यापारात घट होईल, असा अंदाज जागतिक व्यापार संघटनेनं म्हणजे डब्ल्यू टी ओनं व्यक्त केला आहे. या संघटनेनं दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस या वर्षासाठीच्या व्यापाराचा अंदाज काल प्रसिद्ध केला. त्यात अमेरिका आणि चीनमधल्या व्यापार संघर्षाबाबत चिंता व्यक्त करण्यात आली आहे. डब्ल्यूटीओच्या महासंचालक नेगोझी ओकोन्झो एविला यांनी याबाबत निवेदन प्रसिद्ध केलं आहे. अमेरिका आणि चीन यांच्यातला व्यापार एक्क्याऐंशी टक्क्यांनी कमी होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. जगभरातील व्यापार दोन हजार पंचवीसमध्ये दोन दशांश टक्क्यांनी कमी होईल, असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडणुकीपूर्वी महागाई कमी करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आता त्यांनी जाहीर केलेल्या कर धोरणामुळे महागाई वाढणार असल्याचं अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हचे अध्यक्ष जेरॉम पॉवेल यांनी म्हटलं आहे. शिकागो इथल्या इकॉनॉमिक क्लबनं काल रात्री आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान, अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्य अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर खटला दाखल करेल, असं कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गॅव्हिन न्यूसोम यांनी जाहीर केलं आहे. ट्रम्प यांनी विविध देशांवर वाढीव आयात शुल्क लादल्यामुळे कॅलिफोर्नियात भाववाढ होत असून बेरोजगारीचा धोका वाढत आहे, असं न्यूसोम यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A R news underscore Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर झाला आहे. आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष पद्मविभूषण बिर्ला यांचं दूरदर्शी नेतृत्व आणि भारताच्या विकासगाथेत त्यांनी दिलेल्या योगदानासाठी हा सन्मान त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या त्र्याऐंशीव्या स्मृतिदिनी MUMBAI त येत्या चोवीस एप्रिलला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल. गुरु दीनानाथजींच्या समर्पण, उत्कृष्टता आणि सेवेच्या भावनेला मूर्त रूप देणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो.
अभिनेत्री श्रद्धा कपूर, सोनाली कुलकर्णी, अभिनेते सुनील शेट्टी, सचिन पिळगावकर, शरद पोंक्षे, गायिका रीवा राठोड, साहित्यिक श्रीपाल सबनीस, व्हायोलिन वादक डॉक्टर एन राजम यांनाही या कार्यक्रमात विविध पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. लातूर जिल्ह्यात राष्ट्रीय पोषण पंधरवड्यानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या पोषण पंधरवड्याविषयी सांगताना जिल्हा महिला बाल विकास अधिकारी जावेद शेख म्हणाले.
पखवाडा म्हणजे पंधरा दिवसाचा नुसता कार्यक्रम नसून I C D एसच्या ज्या सेवा आहेत त्या सेवांचं एक चांगल्या पद्धतीचं सादरीकरण करून आपल्या जिल्ह्याची, आपल्या गावाची, आपल्या अंगणवाडीच्या क्षेत्राची पोषणाची स्थिती सुधारण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण उपक्रम आहे.
केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाअंतर्गत असलेल्या राष्ट्रीय हातमाग विकास प्राधिकरणानं उत्तर प्रदेशात नॉयडा इथं एका विशेष हातमाग प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. यामध्ये देशातल्या तेरा राज्यांमधल्या कारागिरांनी हातमागावर विणलेली वस्त्र विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. सक्तवसुली संचालनालयानं अर्थात ईडीनं आज CONGRESS नेत्या प्रियांका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांची सलग तिसऱ्या दिवशी चौकशी केली. हरियाणातल्या जमीन व्यवहारातल्या अनियमिततेसंदर्भात ही चौकशी सुरू असल्याचं ईडीनं म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या ईडीच्या कार्यालयात ही चौकशी सुरू आहे. अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स येत्या एकवीस तारखेपासून भारताच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर येत आहेत. व्हान्स यांचा हा पहिलाच भारत दौरा असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. या भेटीत व्हान्स एकवीस तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. व्हान्स जयपूर आणि आग्र्यालाही भेट देणार आहेत. या भेटीमुळे भारत अमेरिका संबंधांमधील द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेण्याची संधी मिळणार आहे. नेपाळमध्ये अवैधरित्या सोनं चांदीची विक्री करणाऱ्या नऊ भारतीयांना काल काठमांडूमध्ये अटक करण्यात आली. हे सर्वजण MAHARASHTRAतले आहेत. त्यांच्याकडे दोन कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीचं सोनं चांदी सापडले आहे. नेपाळ पोलिसांनी केलेल्या या कारवाईत सात किलो सोनं आणि आठ किलो चांदी जप्त करण्यात आली. या सोन्या चांदीची किंमत एक कोटी रुपये असून त्यांच्याकडे भारतीय नेपाळी चलनही जप्त करण्यात आलं आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत MUMBAI इंडियन्सचा सामना आज सनरायझर्स हैदराबादबरोबर होईल. MUMBAIतल्या वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. राजस्थान आणि गुजरातमधल्या अनेक भागात उष्णतेची तीव्र लाट येण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातून नक्षलवादाचा बीमोड होईल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाची त्यात महत्त्वाची भूमिका असेल असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आज ब्राझीलमध्ये साओ पावलो इथं पंधराव्या ब्रिक्स कृषीमंत्री बैठकीत सहभागी होणार.
चालू वर्षात भारताची अर्थव्यवस्था साडेसहा टक्के दरानं वाढणार असल्याचा U N C T A डीचा अहवाल. यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर. आणि नेपाळमध्ये अवैधरित्या सोनं चांदीची विक्री करणाऱ्या नऊ भारतीयांना काल काठमांडूमध्ये अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.